जे काठावर निवडून आले त्यांनी तटकरे कुटुंबावर बोलू नये, सुधाकर घारे. कर्जत विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे हे काठावर निवडून आले असल्याने त्यांनी तटकरे कुटुंबावर बोलू नये असा टोला परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लगावला आहे. महेंद्र थोरवे हे निवडून आल्यापासून त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर आज घारे यांनी दिले. तसेच शर्यत अजून संपली नाही, विजयासाठी नव्या निर्धाराने सज्ज होणार, रडायचं नाही तर लढायचं, जनतेच्या सेवेसाठी संघर्ष अविरत चालू ठेवणार, हा पराभव प्रेरणा देतोय, त्यामुळे विजय हा निश्चितच आहे असा सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना दृढ संदेश दिला. तसेच लोकांची सेवा हेच ध्येय, नव्या निर्धाराने संघर्ष सुरूच ठेवू आणि एकत्र राहू व विजय मिळवू, हा सुधाकर घारे यांच्या नवसंकल्प सभेचा निर्धार होता. महाराष्ट्र न्यूज नाईनसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.